एक सांगू का भावना बहिणू तुम्हाला, कसे पण व्हिडिओ काढा बरं का, लोक इथं नाव ठेवणार म्हणजे ठेवणार. 4 दिवस मी घराच्या बाहेर होते, मी काय कोणासोबत काय पळून नव्हती गेले. बरं ठीक आहे, मग तुम्हाला नाटक वाटतंय ना, तुम्ही काय काही जण काय म्हणते तर की नाटक करती नाटक करती नाटक कंपनी, तर मग मला नाटक करायचं असतं. हां, तर भावंड बहिणू तुम्ही सांगा, मी हे महिनाभर नसतं चाललं नाटक, जसं की काही लोक चालतात. तुम्ही सांगा ना, महिनाभर नसतं चाललं का? मला काय गरज होती मग हां नाटक बंद करायची? कसे का होईना नाटक करून डॉलर कमीलेच असते ना. कुठं पण असं बसायचं आपल्या एखाद्या कोपऱ्यात, नंतर कुठं पण व्हिडिओ काढला असता आणि टाकून दिला असता तुम्हाला. 10 मिनिटाचा व्हिडिओ, 8 मिनिटाचा व्हिडिओ काय हां. आणि तुम्ही 8 मिनिटाचा हे 9 मिनिटाचा व्हिडिओ बघून सही ना, तुम्ही माझ्याबद्दल म्हणजे काय, म्हणजे तुम्हाला काय माहिती आहे बरं माझ्याबद्दल? होय, तुम्ही डायरेक्टच म्हणायला लागला तर काही अशा कमेंट की आता 4-5 दिवस राहून आली बाहेर तर किती घेतली आहे काय माहीत, उरावर ना किती जणांकडून पैसे घेऊन आले. तर हो, मी लय गोणी भरून पैसे घेऊन आले बघा, काय सांगू आता. मी बाहेर गेले होते ना तर मला तीच काम होतं, उरव घ्यायचे लोक, मी त्याच्यासाठीच गेले होते खास. मुंग्या आहेत की ग? मला हे समजत नाही लोकांची बुद्धी कशी आहे, आहे का नाही भावना बहिण? तुम्ही सांगा ना भावना बहिण मला. होय, जर मला नाटक करायचं होतं, हे मी नाटक केलं होतं ना, ठीक आहे बाबा, तुमच्या नजरामध्ये नाटक आहे ना तर ठीक आहे ना, नाटकच आहे ना. होय, नाटकच मी नाही म्हणणार खरं आहे म्हणून, नाटकच होतं. मग मला जर नाटक जर पुढं चाललं असतं, हां इथं लय मच्छर आहेत बरं का, जर मला पुढं जर चालू असतं तर मी असं ठेवलं असतं महिना 2 महिने. हां, मी घरी आले नसते आणि घरचे व्हिडिओ टाकले नसते. तुमचं कसं आहे माहिती आहे का, इथं खरंच जमाना नाही रे, सगळं खोटं चालू आहे, सगळं खोट्याची हे. आणि बार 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 मला घाण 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 काही पण बोलायला आहेत, काही पण. आली का ठोकून, आली का हे करून, आली का ते ठेवून, तो बाहेर बुवा कोण होता त्याला भेटून आली का, 4-5 दिवस राहून आली तर कोणाला गेलतीन, कोण्या हॉटेलला गेलतीन. अरे बोलायची काहीतरी पद्धत असती, हं, काहीतरी पद्धत पाहिजे माणसाला बोलायची. मग नाटक आता मग तुम्ही कशाला बघताय नाटक? मग नाटक वर व्हिडिओ ढकलून द्यायचा ना, कशाला बघायचा? हां, तुम्हाला वाटायला आली बा मला तर. माणसाच्या जीवनामध्ये आहे ना भरपूर टेन्शन असते तर बरं का, प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये भरपूर टेन्शन राहते तर. मग म्हणजे यांना काय वाटत आहे माहिती आहे का, हे सगळं म्हणजे असं म्हणजे एक किती बरं मला का लय लाखो मला करोड मला त्या 4 व्हिडिओमध्ये भावना बहिणी मी 4 दिवस बाहेर होत्या, मला एवढं सांगा, मला 4 व्हिडिओमध्ये मला कोट्यावधी पैसे भेटले. तुम्हाला काय सांगू आता, ठेवायला जागा नाही ते 4 व्हिडिओमध्ये एवढे कोट्यावधी पैसे भेटलेत तर कुठं ठेवू आणि कुठं नाही असं झालंय मला. अरे काय बोलायची काय पद्धत आहे का काय? मी म्हणते कमेंट माणसाने करताना पण थोडंफार आपली की समोरच्याची बाबा माय बहीण असन अशी काहीतरी कमेंट टाकवत. माझ्या व्हिडिओमध्ये काय असलेलं होतं का? तुम्ही नेहमी तुम्हाला असलेलं असलेलं दिसतंय समजा. काही लोक ती नाही का नालायक बेशरम गडूळ पाणी, ती म्हणती तिनं समजा मग अफवा केली, मग बदनामी केली, तिचं कधीच चांगलं होणार नाही, खरं सांगायली कधीच चांगलं होणार नाही, अशीच फिडीन. व्हिडिओमध्ये काय होतं बरं असलीत होय? तुम्ही बघितलं का मला कोणाला भेटतानी? तुम्ही मला कधी कुठे मी 4 दिवस मी फिरले बाहेर तर तुम्ही मला बघितलं का फिरताना बाहेर? म्हणजे कोणाला कोणासोबत किंवा कोणा माणसासोबत बघितलं काय तुम्ही मला? म्हणून तुम्ही मला अशी कमेंट टाकायला तर की 4 दिवस हुदळून आली हुदळून आली, लोक उरावर घेऊन आली. मी तुम्हाला ते सांगायले काय माहिती आहे का, तुम्हाला काय कमेंट करायचं तर करा, मला काही फरक नाही पडत आहे, पण एक विचार करून कमेंट टाकल्या पाहिजे माणसानी की हे कर्म आहे, कर्म कर्म आहे ना कधी पण फिरत असतंय आणि येत असतंय कर्म समोर माणसाच्या. जे कोणी जर खोटी खोटी बदनामी जर करीत असेल ना दुसऱ्याची तर त्याच्या पण समोर एकदा येणार, हे एक बार येणार. हे कर्म कर्म लय बेकार असतंय. महादेवा धर्मावर विश्वास नाही आहे पण ह्या कर्मावर विश्वास आहे की जसं ह्या गडूळ पाण्याला एक दिवस तरी भोगावा लागल बरं का. आणि तुम्ही जे कमेंट टाकता ना त्याचा एक विचार करून कमेंट टाकी जाता, कधी ना कधीतरी आपल्याला हे कर्म भोगावं लागत आहे. कारण की आहे ना आपण जेव्हा दुसऱ्याकडे असं एक बोट करतो ना असं, तर हे 4 बोट आपल्याकडे राहतात. आपण काय केलं असतंय काय नाही हे आपल्याला समजायला पाहिजे. आपण किती कटकारस्थान केलेत होय. तर 4 दिवस आहे ना आम्ही हुलून आले लोक, लय मोठे उरं घेतलेत मी लोक, काय सांगू आता तुम्हाला, अशी हेच नव्हती, गिनतच नव्हती बघा. एक आला की एक, एक आला की एक, एक आला की एक, असं सुरूच होतं माझ्या मागं. काय सांगू तुम्हाला भावना बहिणू, लय म्हणजे लय होते. मग मी पैसे पण कोट्यवधी कमवलेत ते 4 व्हिडिओचे, एवढे कमवलेत तर मला पैसा असा जागाच नाही बघा पैसे ठेवायला. यूट्यूबकडून एवढा मला पैसा आलाय त्या 4 व्हिडिओचा.
कधी कधी आहे ना माझ्या डोक्याला म्हणजे असं एक एवढं डिप्रेशन येतं, एवढं टेन्शन येतं ना, तुम्हाला काय सांगू, लय टेन्शन येतं, लय डिप्रेशन. जाऊ दे, असो काय होय, लोकांच्या तोंडाला काय हात लावता येते का होय भावांनो बहिणींनो? खरे का खोटे? नाही लावता येत ना. लोक तर इथे देवाधर्माला पण नाव ठेवतात होय, ठेवतात का नाही? देवाधर्माला शिवाय देतात. आपण कोण कुठले? आपण ते एक माणूसच. पण मला वाटते असं थोडी तरी एक आपली लायकी बघितली पाहिजे समोरच्यावर बोलायच्या आधी. आणि समोरच्याला असं घाणघाण असली बोलता वेळेस आपण थोडा विचार केला पाहिजे की आपण किती धुतलेल्या तांदळाचे आहोत आणि आपण किती इज्जतदार आहोत आणि आपण कोणचे कोणचे कांड केले तर आणि कसे कसे कटकारस्थान करून बसले आहोत. हो ना. आणि तुम्हाला लोकांना जे कमेंट करणारे लोक आहेत का, जे मला म्हणते तर की किती आलीस तू उरळ घेऊन, किती आलीस तू उरळ घेऊन, तर तुम्ही तुमच्या मायला आणि बहिणीला पण पाठवा माझ्यासोबत, म्हणजे त्यांच्या पण उरव बसतील मग लोक बाहेर निघल्यावर. तुम्हाला पण पैसा येईन. तुम्ही म्हणलात ना, काही लोक म्हणतात ना मला लय पैसा कमावला, लय पैसा कमवला, तर मग तुमच्या माय बहिणीला पण पैसा कमवू द्या, तुम्हाला पण गरज आहे थोडी पैशाची, तर माझ्यासोबत पाठवा. दुसऱ्या वेळेस मी जाईन ना आता घर सोडून, तर काय करीन मी तुमच्या माय बहिणीला घेऊन जाईन माझ्यासोबत. मग तिथं आहे ना मी त्यांना पण गिऱ्हाईक धुंडून देईन. म्हणजे मग तुम्हाला पण पैसा भेटन आहे की नाही? तुम्हाला एवढा जळकापणा व्हायला तर 4 व्हिडिओचा कोट्यावधी पैसा भेटलाय मला, काय सांगू तुम्हाला. आता जाणार आहे उद्या परवा अमेरिकेला जाणार आहे मी. आता तिकीट काढलं आहे ना अमेरिकेचं. ती गडूळ पाणी म्हणते ना, तुझी लायकी आहे का अमेरिकेला जायचं? मग म्हणलं जावा तर अमेरिकेला. आणि इंग्रजी बोलता येत नाही, मग सोबत एखादा असेल ते म्हणतात ना काय मॅनेजर घेऊन जावात, म्हणजे त्याला इंग्लिश बोलता येतं ज्याला, आहे की नाही? एवढा पैसा आता खर्च करायचा आहे ना मला, एवढा पैसा आता किती कोट्यावधी पैसा आलाय माझ्याकडं 4 व्हिडिओचा त्या, तर लय म्हणजे लय. मग आता ही बिल्डिंग आपलीच चालू आहे, ही बांधणं, ही बघा बघू शकताय का, त्या कोट्यावधी पैशाचा बिल्डिंग चालू आहे आता आपली मस्तपैकी. होय भावांनो बहिणी, तुम्हाला काय वाटते? होय बरं चला टाका एक एक कमेंट. लव you सगळ्यांना, बाय, टेक केअर.